हॅलो मित्रांनो, आज आपण बघणार आहे R T I. R T I म्हणजे माहितीचा अधिकार.
तुम्हाला जर याची पूर्ण विषयी माहिती पाहिजे असेल तर कराडे सरांनी याविषयी एक सविस्तर माहिती दिली आहे. तुम्हाला याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे.
चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वात प्रथम तुम्हाला क्रोममध्ये यायचं आहे. क्रोममध्ये आल्यानंतर R T I Maharashtra टाकायचं आहे. R T I Maharashtra टाकल्यानंतर पहिली वेबसाईट येईल, त्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेट घेईन. इथे आल्यानंतर सर्वात प्रथम असं असे येणार आहे. त्यानंतर आपली लँग्वेज सिलेक्ट करून घ्यायची, मराठी. मराठी सिलेक्ट केल्यानंतर थोडा वेळ घेणार. इथे आल्यानंतर पहिले अर्ज सादर करा अशी लिहिलेली आहे, इथे क्लिक करायचं. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे दिसणार, पण इथं पूर्ण वाचून घ्यायचं जे जे दाखवत आहे तिथे. आणि मी उपरोक्त मार्गदर्शन सूचना वाचले आणि सबमिटवर क्लिक करायचं. सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे असा अर्ज दिलेला आहे. या अर्जावर सर्व माहिती लिहायची आहे. सर्वात प्रथम तुम्हाला इथे आपला विभाग निवडायचा आहे. तर आपल्याला ग्रामपंचायतीविषयी माहिती पाहिजे असेल तर जिल्हा परिषद घ्यायचं आहे. मी जिल्हा परिषद अमरावती घेतो आणि इथे आपले नाव लिहायचं आहे. जसे मी इथे नाव लिहितो, कठाणे मी नाव लिहिलं आहे. त्यानंतर जेंडर मेल फिमेल आणि त्यानंतर तुमचा ॲड्रेस इथे येणार आहे. मी माझा ॲड्रेस इथे टाकलेला आहे. पूर्ण ॲड्रेस टाकायचा. ॲड्रेस टाकल्यानंतर थोडा लोड घेणार ते.
इथे असे आल्यानंतर इथे आपला पिनकोड टाकून द्यायचा आहे, four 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 nine zero one माझा पिनकोड टाकलेला आहे. पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर इथे देश इंडिया सिलेक्ट करायचा आहे, राज्य स्टेट महाराष्ट्र सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तालुका, तालुका झाल्यानंतर गाव सिलेक्ट करायचं आहे, गाव तालुका सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर गाव सिलेक्ट झाल्यानंतर असे येणार, थोडा लोड घेता येते. सिलेक्ट झाल्यानंतर त्यानंतर गाव निवडायचे आहे, आपलं गाव कोणतं येते तर.
मी माझं गाव सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर आपलं ठिकाण कोणतं आहे, ग्रामीण. तुम्ही शिकले आहे की शैक्षणिक अर्हता, तर मी शिकलेलो आहे, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला मोबाईल नंबर टाकायचे आहे. मी माझा मोबाईल नंबर टाकलेला आहे आणि एक अल्टरनल मोबाईल नंबर द्यायचा आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस द्यायचा आहे, मेल द्यायचा आहे. त्यानंतर सिटीजन इथं भारतीयच राहू द्यायचं आहे. अर्जदार दारिद्र्य रेषेत म्हणजे तुमचं दारिद्र्य रेषा कार्ड आहे का, असले तर हो करायचं. हो केला तर इथं बी पी एल नंबर द्यायचा आणि नसले तर नाही करायचं. माझ्याकडे हो आहे तर मी हो केला आणि इथे बी पी एल नंबर माझा टाकणार आणि इथे आपल्याला वर्ष कोणतं आहे आणि इथे चालू आणि इथे तुम्हाला जे पण लिहायचं आहे, जसं दिव्यांगांचा निधी पाच टक्के निधी किती आहे, वार्षिक उत्पन्न गावामधलं किती आहे, त्यामधलं पूर्ण इथे दीडशे वर्डमध्ये आपल्याला पूर्ण लिहायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं राशन कार्डची राशन कार्ड म्हण कंट्रोलचं कार्डची कॅप्चा भरायचा आहे. ह्या कॅप्चा भरल्यावर सबमिटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला तीस दिवसामध्ये जी माहिती हवी आहे ती माहिती आपल्याला तीस दिवसामध्ये पोस्टाने घरपोच येऊन जाईल. आणि तुम्हाला जर याची पूर्ण विषयी माहिती पाहिजे असेल तर कराडे सरांनी याविषयी एक सविस्तर माहिती दिली आहे. तुम्हाला याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तुम्ही तो व्हिडिओ बघून पूर्ण माहितीचा अधिकार समजून घ्याल. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलवर तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं असेल तर करून घ्या, कारण की या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. धन्यवाद.